अंबड शहरातील मुख्य चौकाची दयनीय अवस्था. रस्त्याच्या रिंगलेल्या कामामुळे व्यापारी, नागरिक, विद्यार्थी त्रस्त. अंबड शहरातील मुख्य बाजारपेठ असणाऱ्या रस्त्याची दयनीय अवस्था संपता काही संपत नाही. क्रांतीसूर्य महात्मा फुले चौकातील रेंगाळलेल्या रस्त्याच्या कामामुळे व्यापारी, पादचारी, वाहनधारक, विद्यार्थी, महिला, नागरिक त्रस्त झालेले आहे. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणची परिस्थिती जैसा ते आहे. पावसाळ्यात तर साचलेलं पाणी व चिखलामुळे व्यापारी, नागरिक, पदचारी, वाहनधारक अक्षरशः वैतागलेले आहे. मुख्य बाजारपेठ असल्याने या ठिकाणी शहराबरोबरच ग्रामीण भागातील ग्राहक देखील मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी येत असतात. चिखलयुक्त साचलेल्या पाण्याच्या डबक्यातून वाट काढतच त्यांना निर्धारित दुकानात जावे यावे लागते. याच महिलांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागत असतो. या मुख्य ठिकाणाहून ये जा करणे म्हणजेच एक एक प्रकारचे दिवे ठरते. या रस्त्याच्या रेंगाळलेल्या कामामुळे पाणी एकाच जागेवर साचत आहे. त्यामुळे चिखलाची नुसती रबडी होऊन दुर्गंधी व डासाचा प्रादुर्भाव वाढत आहे.